नमस्कार मंडळी, मी pranit मांडवकर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या off-frame नावाच्या चॅनलवरती. आणि आज आपल्यासोबत अ, असुरवन या नवीन येणाऱ्या फिल्मची आपल्यासोबत टीम इथे हाजीर आहे आणि त्यामध्ये त्यापैकी आपल्यासोबत आहेत निशिता आणि सोहम. निशिता आणि सोहम या अ, फिल्ममध्ये काय रोल अदा करतायत आणि अ, त्या रोल तो रोल किती अ, कितपत त्या स्टोरी भोवती फिरतोय हे ते स्वतः सांगतील. निशिता, काय सांगशील?
अ, मी ह्या मूवीमध्ये सुमन या कॅरेक्टरचा लहानपणीचा रोल प्ले केला आहे. तर अ, बऱ्याच अ, म्हणजे फर्स्ट टाईम मी एक मूवीचा एक्सपिरियन्स घेते, तर माझ्यासाठी सगळंच नवीन होतं आणि अ, त्यामुळे मला खूप छान वाटलं आणि स्वप्नस्वरूप प्रोडक्शनसोबत काम करायला पण खूप मज्जा आली.
काय सांगशील सोहम, तू काय सांगशील?
माझा या मूवीमध्ये सो समर्थ, छोटा समर्थचा असा रोल आहे. त्याच्यामध्ये खूप मजा आली तो रोल करायला आणि या स्वप्नस्वरूप प्रोडक्शनमध्ये काम करायला पण चांगलं वाटलं आणि खूप चांगले नवीन ओळखी झाली.
आणि तुमची सिलेक्शन प्रोसेस कशी होती, म्हणजे कसे तुम्ही त्या ऑडिशन पर्यंत पोहोचलात, की तुम्हाला कुठून कॉन्टॅक्ट मिळाले, काय नक्की काय घडलं होतं त्यावेळेला?
अ, मी कॉलेजकडून अ, नाटकामध्ये काम करायची, तर त्यामध्ये मी अ, एक छोट्या मुलीचं कॅरेक्टर प्ले करत होती. तर तिथूनच मला सूरजदादाने कॉल केला की अ, एक मूवी आहे, छोटा अ, छोट्या मुलीचं एक कॅरेक्टर आहे, करशील का? तर म्हटलं अ, कोणतं प्रोडक्शन आहे, काय आहे? तर मग त्याने मला भेट घालून दिली आणि अ, खूप छान झाला तो एक्सपिरियन्स आणि अ, सूरजदादामुळे मी ह्या मूवीमध्ये आली.
अच्छा, सोहम तू काय सांगशील, तुला काय वाटतं?
या मूवीमध्ये असिस्टंट डायरेक्टर होती एक ताई, तर त्या ताईने मला फोन केला की असा असा रोल आहे, तू करशील का? तर बोललो मग ठीक आहे. मग ते ऑडिशन दिली त्याबद्दल आणि मग सिलेक्ट झालो.
अच्छा, म्हणजे तुम्ही आधीपासूनच थिएटर या बॅकग्राऊंड म्हणजे ऍक्टिंगच्या बॅकग्राऊंडमधून आहात असं तर?
अ, हां, मी अ, कॉलेजकडून करत होते आणि आधी एका संस्थेत पण काम करत होते.
कोणत्या संस्थेत आणि काय काय केलं, एकांकिका, राज्यनाट्य काय केलं आज?
अ, अ, मुक्तछंद नाट्यसंस्था होती, त्यातून मी अ, बालनाट्य करून अ, सुरुवात केली होती. त्यानंतर एम सी सी कॉलेजमधून अ, एकांकिका स्पर्धांमध्ये भाग घेतला, स्किट्स केले अ, आणि आता मग हा चित्रपटाची संधी मिळाली.
तू काय सांगशील, कसं तुझा काय एक्सपिरियन्स आहे या या आधीचा ऍक्टिंगचा आणि आता कितपत नवीन आहेस किंवा मग काय तुझा प्रोसेस काय तुझी ऍक्टिंग करण्यामागची, आधीची काय प्रोसेस होती की आता कशी बिल्डअप झाली आहे ते सांगशील?
म्हणजे कसं आहे, माझे फॅमिली बॅक बॅकग्राऊंड पूर्ण असं पप्पा म्हणा, काका सगळे नाटकाच्या क्षेत्रातले आहेत. मग त्यांना असं बघून सगळं शिकून मग त्यामुळे मला पण इंटरेस्ट होता.
चांगला बॅकग्राऊंड आहे मग तुझा. तुझा असा काय बॅकग्राऊंड आहे?
अ, नाही, फॅमिलीतून तरी नाही आहे.
बॅकग्राऊंड नसला तरी ऍक्टिंग तुम्ही करताय आणि खूप उत्तम ऍक्टिंग करताय असं मी पूर्ण ट्रेलरमधून पण आम्हाला दिसतंय. पूर्ण ऍक्च्युली सगळ्या इंडस्ट्रीमध्ये आता ती चर्चा आहे की असुरवन हा एक मूवी येतोय पाच डिसेंबरला. मित्रांनो, हा मूवी रिलीज होणार आहे आणि सगळ्यांनी नक्कीच जाऊन बघायचा आहे. असुरवन हा मूवी रिलीजच्या आधी आता तुम्ही अ, खूप वेळ झाला त्या शूटिंगच्या दरम्यान, पण शूटिंग दरम्यान खूप काही गमा अ, धमाल मस्ती झाल्या असतील, तर तुम्ही एक एखादा फन पार्ट तुम्ही सांगू शकता किंवा तुम्ही त्या शूटिंग दरम्यान एखादी घडलेली गोष्ट किंवा किस्सा असं तुम्ही नक्की सांगू शकता आम्हाला.
ओके. तो अ, नाटकाच्या वेळी आपण कसं तालीम करतो तो आणि एक फायनल परफॉर्मन्स असतो. पण शूटिंगच्या वेळी एक वेगळाच एक्सपिरियन्स होता की सगळ्या साईडने कॅमेराज होते आणि अ, प्रत्येक शॉट प्रत्येक वेळी रिपीट करायचं आहे आपल्याला प्रत्येक कॅमेरासाठी. तर मग हर एक अँगलसाठी आपल्याला अ, जायचं आहे आणि तोच शॉट, तेच वाक्य पुन्हा त्याच अ, ह्याच त्याच कंटिन्युटीनं मॅच करायचं आहे.
बरोबर, तीच continuity match झाली पाहिजे.
तर त्यासाठी पूर्ण स्टाफ म्हणजे कॅमेरामॅन्स होते आणि डिरेक्टर दादा होता, सचिन दादा. तर सगळ्यांचे पेशन्स खूप जास्त होते, कारण प्रत्येकजण कोणी ना कोणी चुकायचं, <laughs> काही ना काही व्हायचं. मग पुन्हा तो शॉट बऱ्याचदा पुन्हा रिपीट रिपीट करायचा. शॉट आमचा असेल दोन तीन मिनटाचा, पण त्यासाठी लागणारा अर्धा पाऊण तास वेळ असायचा.
बरोबर, म्हणजे तुला एक्झॅक्टली थिएटर आणि कॅमेरा याच्यामधला फरक ह्या फिल्म दरम्यान तुला कळाला की किती मोठा डिफरन्स आहे ऍक्टिंग मध्ये या दोघांच्या. तुझा काय एक्सपिरियन्स आहे सोहम?
मा माझं तर फर्स्ट टाईम होती मूवी, म्हणजे कसं काय असतं मला तर समजत पण नव्हतं कसं काय करायचं. पण सचिन दादा होते, बाकी सगळे दादांनी एवढं सांभाळून घेतलं. आणि कॅमेरा अँगल्सबद्दल बोलायला गेलं तर पोझिशन आपल्याला कसं घ्यायची काय माहितीच नाही. मग मी कसं पण करायचो, मग तरी दादा सांगायचा असं तसं, मग त्या हिशोबाने करत करत मग शिक शिकतो आणि त्यानंतर समजलं. त्यानंतर मेकअपबद्दल बोलायला गेलं तर त्या छोट्या समर्थाला असं लेन्स लावायला लागायचे, म्हणजे समर्थ जो रोल होता, मग तेव्हा लेन्स लावताना असं खूपदा एकदा प्रॉब्लेम झाले, लागतच नव्हते. कंटिन्यू अर्धा तास ट्राय करत होती ताई, तरी काय होतच नव्हतं. पण शेवटी लागलं आणि नंतर सेट.
अच्छा, म्हणजे तुमचं ओव्हरऑल वातावरण अगदी शूट दरम्यान फ्रेंडली होतं. किती किती दिवसांचं शूट तुमचं होतं?
आमचं शूट एका दिवसाचं होतं, पण त्या दरम्यान आम्हाला बऱ्याच गोष्टी कळल्या, कारण शूट चालू होतं आणि आम्ही एका रूममध्ये बसलेलो होतो. पण कॅरेक्टर्स यायचे, रेडी व्हायचे, चेंज करायचे, फटाफट फटाफट जायचे, पुन्हा यायचे, पुन्हा चेंज करायचे. आणि मेकअप, त्यासाठी मेकअप, हेअर, कॉस्ट्युम सगळे रेडी असायचे की आता कॅरेक्टर धावत येईल आणि त्याला मला घालायचं हे सगळं आणि रिटर्न पाठवायचं आहे.
वा, तुझा मला ऍक्च्युली काय ऐकायचं आहे की तुम्ही हा सगळा शूट आहे तो आम्ही बघू शकतो की जंगलातली काहीतरी स्टोरी आहे. सगळ्या ट्रेलरमधून लोकांना हे दिसतंय की जंगलामध्ये काहीतरी घडतंय, असुर नावाचं एक वन आहे असं काहीतरी आम्हाला दिसतंय. आम्हाला एक्झॅक्टली काय माहिती नाही, ते पाच डिसेंबरला जेव्हा आपण जाऊ तेव्हाच आम्हाला कळणार आहे. पण जंगलात तुम्ही शूट करताना काय असे किस्से घडले का जंगलामध्ये? कारण की जंगलात शूट आहे, त्यात बऱ्याच गोष्टी घडत असतात आजूबाजूला. त्यातला काही एखादा किस्सा तुम सोहम तू सांगशील किंवा तू सांगशील?
तर जेव्हा माझं पहिल्यांदा शूट लागलं तेव्हा एक नदीचा काठाचा असं काहीतरी शूट होता तेव्हा, आणि वडिलांसोबतचा. तर तेव्हा नोव्हेंबरच्या थंडीमध्ये अक्षरशः बदलापूरमध्ये, आणि तेव्हा छोट्या समर्थ ना शॉर्ट्स वगैरे वरती बसला एकदम नदीकाठी आणि एकदम जंगलात, आणि एवढी थंडी सुटलेली तेव्हा की बाप रे बाप. मग तेव्हा शूट करायचं आणि ते वाक्य बोलायचे म्हणजे खूप खूप टेन्शन येत होतं तेव्हा, कसं होणार, कसं काय होणार.
तुझा कसा होता एक्सपिरियन्स जंगलातल्या शूटचा?
नाही, मी शूट जंगलात नाही केलं आहे. एक नदीकाठी एक गुरुजी आहेत, ते आम्हाला शिकवत आहेत, त्या टायमाचा शूट आहे. तर बरंच ऊन होतं आणि त्याच्यामध्ये एक्सप्रेशन्स देणं पण खूप कठीण होतं आणि आम्ही कितीतरी वेळ त्या उन्हामध्येच शूट करतो आहे. तर म्हणजे तो एक्सपिरियन्स वेगळा होता की उन्हात एवढं शूट करणं.
पण ते हा ही जी प्रोसेस असते सिनेमाची, जास्त कोणती आवडली? तू थिएटर केलंय सोहम,
हां, एकदा म्हणजे वेद ॲक्टिंग अकॅडमीमधून मी एकदा घेतलं आहे तेव्हा.
म्हणजे केलंय, तुला एक्सपिरियन्स आहे. कोणतं जास्त इझी किंवा मग कोणती प्रोसेस तुम्हाला जास्त भावली?
दोन्ही प्रोसेस तशा डिफरंट आहेत, पण कॅरेक्टर सापडणं ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण आपण नाटकही करतोय तेव्हा पण कॅरेक्टर तेवढंच लोकांना भावणं गरजेचं आहे आणि त्याचप्रकारे सिनेमा पण करतो त्यात पण आपल्याला कॅरेक्टर सापडणं गरजेचं आहे. कारण आपण फक्त नॉर्मल काहीतरी करून गेलो आणि ते लोकांना पटलंच नाही तर चालणार नाही आहे.
कॅरेक्टर सापडणं म्हणजे एक्झॅक्टली काय असतं जर आम्हाला समजावं, म्हणजे मला माहिती आहे, पण ॲज अ ऑडियन्स म्हणून ती एक ऑफ फ्रेम स्टोरी आपल्या चॅनलवरती आपण दाखवत असतो, ऑफ फ्रेम स्टोरीज ज्या ऑन फ्रेम कोण दाखवत नाही लवकर, तर त्या तुम्ही जर सांगा कॅरेक्टर सापडणं म्हणजे नक्की काय? कॅरेक्टर जेव्हा तुम्हाला समजवलं जातं की हे तुझं कॅरेक्टर आहे, तेव्हा ते कॅरेक्टर शोधणं किती कठीण असतं किंवा मग ते कॅरेक्टर सापडतंय की नाही सापडतंय याची घालमेल असते, काय असतं नक्की त्या प्रोसेसमध्ये?
आता एखादं कॅरेक्टर फक्त एकच कॅरेक्टर आहे, पात्र ते एकच आहे, पुढे जाऊन मोठं नाही होणार आहे, तर ते कॅरेक्टर कदाचित करणं वेगळं असू शकतं, कारण तो आपल्याला आपल्या प्र पद्धतीने करायचा आहे. पण आता आम्ही जे बालकलाकार का म्हणजे बालरूप काम करत होतो, तर त्यामध्ये असं झालं की आधी कोणीतरी ते कॅरेक्टर वठवलं आहे आणि तो भाग मला त्यांचं कॉपी करून काहीतरी करायचं आहे. मग मला ह्याच्यासाठी सचिन दादाने आणि सूरज दादाने खूप हेल्प केली की तिने असं केलं आहे, तिच्या कॅरेक्टरच्या ह्या खुणा आहेत, तिने असे एक्सप्रेशन्स होते, सो तुला तसेच एक्सप्रेशन्स द्यायचे आहेत, तू सेम वाटली पाहिजेस मोठेपणी ती, तर त्यासाठी बऱ्याच गोष्टी कराव्या लागल्या.
सोम, तू काय सांगशील तुझं कॅरेक्टर म्हणजे एक्झॅक्टली तुझ्या कॅरेक्टर बद्दलच सांग, पण ते कॅरेक्टर बिल्ड करण्यामागे तुला किती लोकांनी हेल्प केली किंवा मग तुला ते कितपत कठीण जात होतं, कारण तू म्हणलास की तू कॅमेऱ्यासमोर नवीन होतास, त्या फील्डमध्ये नवीन होतास थोडंफार, तर ते तुझा एक्सपिरियन्स सांग जरा आम्हाला.
आता छोटा समर्थ म्हणजे असं तो लहान मुलगा आहे, मग त्याची निरागसता एकदम समजून घेणं, म्हणजे त्याचं त्याचं कसं म्हणजे थिंकिंग असेल ते सगळं समजून घेणं, वाक्य कसं बोलणार, तो लहान आहे, मग त्या हिशोबाने ॲडजस्ट करायला खूप वेळ जात होता.
अच्छा अच्छा, म्हणजे आता ते लहानपणीचं वाक्य ते तू त्या टायमाला वाटत, आता वाटत नाहीस, मिशी वगैरे आलेली आहे मित्रांनो, आणि आता सोहम खूप मोठा वाटतोय, पण आता फिल्म जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा हे अगदी चिमुकले कलाकार असे दाखवलेले आहेत फिल्ममध्ये, तुम्ही नक्की फिल्म बघा. फिल्म बद्दल काय सांगाल? रिलीज रिलीज होणार आहे, तुमची किती एक्साइटमेंट आहे ती जर तुम्ही आमच्या प्रेक्षकांसमोर मांडा, आणि पाच तारखेला जाऊन आवर्जून का बघायला पाहिजे हा सिनेमा, हा जरासा आम्हाला सांगा.
सो पाच डिसेंबरला असुरवन नावाचा मूवी रिलीज होतो आहे थिएटरमध्ये, तर त्या हिशोब त्याच्याने तुम्ही बघू शकता. बुक माय शोवरती पण तुम्ही इंटरेस्ट दाखवू शकता, त्याच्यावरही स्टोरीची थोडी समरी आहे. असुरवन म्हणजे एका जंगलामध्ये असुर नावाचा असं काहीतरी स्टोरी आहे मराठीत, आणि जी काहीतरी नवीन इंड मराठीत मराठी इंडस्ट्रीमध्ये काहीतरी नवीन चित्रपट असा ट्राय केला जातो आहे.
सो या बाकी पाच तारखेला तुम्हाला समजेलच ह्या स्टोरीबद्दल काय आहे काय नाही ते.
काय सांगशील निशिता?
अ, तर हा पिक्चर असुरवन या नावावरून तुम्हाला कळेल की काहीतरी वेगळं आहे, काहीतरी नवीन आहे, असं मराठीत क्वचितच काहीतरी येऊन गेलं असेल ह्या आधी. तर अ, मी एवढंच सांगेन की ही स्टोरी एक लोककथा किंवा आपल्या आजूबाजूला चाललेल्या गोष्टींपैकी कशाशी तरी रिलेटेड आहे. ते तुम्हाला मूवी बघितल्यावर नक्कीच कळेल. मूवी आऊट झालेला आहे. टीजरवरून, गाण्यांमधून तुम्हाला थोडंफार त्याच्याबद्दल हिंट आलीच असेल की काहीतरी घडतंय, पण ते काय घडतंय हे तुम्हाला थिएटरमध्ये जाऊनच कळेल. तर पाच डिसेंबरला मूवी येतोय आपला थिएटरमध्ये. बुक माय शोवर बुकिंग चालू झालं आहे. मूवी नक्की बघा.
Okay, thank you. खरंच खूप छान गप्पा रंगल्या सोम आणि निशिता तुझ्यासोबत. आम्ही खूप एक्सायटेड आहोत पाच डिसेंबरसाठी आणि आम्ही नक्कीच आमचे प्रेक्षक सुद्धा आणि मी सुद्धा स्वतः माझ्या फॅमिलीला घेऊन नक्कीच आम्ही हा मूवी बघायला जाणार आहोत. आणि खरं तुमच्या तुमच्या फ्युचरसाठी बेस्ट ऑफ लक आणि असेच काम करत राहा. आम्हा आमच्यासाठी नवीन नवीन असे सिनेमे घेऊन येत राहा. भेटूया.
Thank you.
Thank you.